आपलं शिक्षण वाचवण्यासाठी, बाजारीकरण वाचवण्यासाठी ज्यांनी हा एवढा मोठा पुढाकार घेतला, असे आपले नेते आमदार कपिल पाटील.
अध्यक्ष पितामह प्राचार्य राऊत सर, या समितीचे मुख्य निमंत्रक Amolji Dhamdare sir, Girishji Samant, father Simon Lopes, समितीचे समन्वयक अशोक बेलसरे, अंजुमन इस्लामच्या रेहाना उंडरेजी, गिरीशजी सामंत, लोकभारतीचे अजिनाथ शिंदे, वस्ती शाळेचे नेते नवनाथजी गेंड, सन्मान्य व्यासपीठ, पालक, शिक्षक, चालक बंधुवांनो आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो की ज्या मुंबईने अनेक मोर्चे पाहिले पण असा मोर्चा कधी पाहिला नाही की ज्याची मागणी शिक्षणाचा हक्क होता. शिक्षणाचा हक्क सर्वांना मिळावा, सर्वांना मोफत शिक्षण मिळावं, या मागणीसाठी पहिल्यांदी संस्थाचालक, शिक्षक आणि पालक एकत्र आलेले आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांचा हक्क मिळावा या मागणीसाठी रस्त्यावर आलेले आहेत. संस्थाचालक शिक्षकांना सन्मान मिळावा या मागणीसाठी रस्त्यावर आलेले आहेत. हे पूर्वी कधी घडलेलं नव्हतं. ही अभूतपूर्व एकजूट या पुढच्या सगळ्या लढाईमध्ये आपल्याला टिकवायची आहे. या समितीनं दोन महत्त्वाचे निर्णय आधी घेतले, ते मला सांगितले पाहिजे की यापुढे विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून त्याच्या शिक्षणाच्या हक्कासाठी ते मोफत मिळावं म्हणून ही एकजूट टिकवायची आणि केवळ आठवीपर्यंत नाही, जसं आर टी ई सांगतं, तर बिग्रीपासून डिग्रीपर्यंत मोफत मिळालं पाहिजे, खाजगीकरण थांबलं पाहिजे, व्यापारीकरण थांबलं पाहिजे, यासाठी लढाई आहे. दुसरं पथ्य या कृती समितीने निश्चित केलेलं आहे ते हे की पालक शिक्षक चालक एकजुटीची लढाई आहे. त्यामुळे परीक्षांवरती, शाळेवरती शिक्षक कधीही बहिष्कार टाकणार नाहीत, हा आमचा निर्धार आहे.
त्यामुळे जर वेगळी काही भूमिका कोणी घेतली असेल तर ते या कृती समितीचं मत नाही, हे मला स्पष्टपणे सांगायचं आहे. कारण सगळी जी मूळ लढाई आहे ती केवळ शिक्षकांपुरती मर्यादित नाही, ती केवळ संस्था चालकांपुरती मर्यादित नाही, तर ज्यासाठी हा सगळा डोलारा उभा केलेला आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षण पोहोचू न देण्याची व्यवस्था सरकारने केलेली आहे. आणि सरकारने जाणीवपूर्वक आपल्यामध्ये भांडण लावून दिलेलं आहे. संस्था चालक विरुद्ध शिक्षक विरुद्ध पालक असं ते भांडण आहे. आपल्याला हे भांडण संपवायचं आहे. भांडण सरकारशी आहे, व्यवस्थेशी आहे, धनदांडग्यांशी आहे आणि त्यांच्याशी लढाई आहे. शासन सांगतं की आम्ही आठवीपर्यंत शिक्षण मोफत केलं. प्रश्न आपला असा आहे की आठवी नंतरचं काय? शासन म्हणतं की सहा ते चौदा, मग प्री प्रायमरी एज्युकेशनचं काय? कोण देणार आहे शिक्षण? ज्या राज्यामध्ये ताराबाई मोडकांनी प्री प्रायमरी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि सबंध देशाने बालवाडी स्वीकारली, त्या महाराष्ट्रातून बालवाडी उद्ध्वस्त झाली आहे, देशातून बालवाडी उद्ध्वस्त झालेली आहे. ज्याच्याकडे पैसे आहेत तो के जीमध्ये मुलांना टाकतो, मुलीला टाकतो. गरिबाच्या मुलाला के जीमध्ये प्रवेश नाही, गरिबाच्या मुलाला नर्सरीत प्रवेश नाही. आम्हाला हे ही विषमता संपवायची. प्रश्न असा आहे की आठवी नंतरचं काय? आज सरकारने खांद्यावरती आठवीची जबाबदारी घेतली, याचा अर्थ असा की खांद्यावरनं आठवी नंतरच्या शिक्षणाची जबाबदारी सरकारने उतरवून टाकलेली आहे. तुम्ही तुमचं शिका असं सरकार म्हणतं. सरकारने कुठून आणलं? या देशाच्या पंतप्रधानांनी आर टी लागू करताना जे ऐतिहासिक भाषण केलं त्यात त्यांनी सांगितलं की नामदार गोखलेंनी पहिल्यांदा ठराव मांडला होता ब्रिटिश असताना सेंट्रल काउन्सिलमध्ये एकोणीसशे चौदा साली. पुढल्या वर्षी त्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. सक्तीचं आणि मोफत शिक्षण सर्वांना द्या म्हणून पंतप्रधानांना नामदार गोखले आठवले, पण पंतप्रधानांना नामदार गोखले काय म्हणाले हे आठवलं नाही. पंतप्रधानांना महात्मा फुले आठवले नाहीत की ज्यांनी हंटर कमिशन पुढे मागणी केली होती की सगळ्यांना मोफत शिक्षण द्या. पंतप्रधानांना महात्मा फुले आठवले नाही. पंतप्रधानांना या संविधानानं जो अधिकार दिला होता शून्य ते चौदा पर्यंतच्या सगळ्या मुलांना मोफत शिक्षण देण्याचं, सक्तीचं शिक्षण देण्याचं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आठवले नाहीत. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हा शिक्षण मोफत देणार आहोत. मग आठवीपर्यंतच का? हा ड्राफ्ट पण मनमोहन सिंगांचा नव्हता, पंतप्रधानांचा नव्हता. हा ड्राफ्ट होता कुमार मंगलम बिर्ला कमिटीचा, ज्या कमिटीवरती मुकेश अंबानी होते, ज्या कमिटीवरती अझीम प्रेमजी होते. देशातले जगातल्या श्रीमंतांच्या यादीत जे तीन नावं आहेत त्यांनी या देशाच्या शिक्षणाचं धोरण ठरवलं आणि सरकारने अंमलात आणलं.
यांनी तीन लेख लिहिले होते त्यावेळेला टाइम्स ऑफ इंडियामध्ये, शासनाला आवाहन करत आणि सांगितलं होतं की सगळ्यांना मोफत शिक्षण द्या, कारण अडाणी देश घेऊन एकविसाव्या शतकात जाता येणार नाही. मला आश्चर्य वाटलं की हे कसं काय या तीन उद्योगपतींना, पुंजीवाद्यांना गरिबाचा कळवळा आला. पण पुढे जेव्हा वाचलं तेव्हा लक्षात आलं, ते म्हणाले की प्रायमरी नंतरचं शिक्षण तुम्ही सोसायटीवरती सोडा, समाजावरती सोडा. याचा अर्थ असा की समाजाने पैसे द्यावेत आणि पुढे शिकावं, ज्याच्याकडे पैसे आहेत त्याने शिकावं. त्यांचं म्हणणं स्वच्छ आहे की शिकू कोण शकतं? लेबर पाहिजे, पण चीप लेबर पाहिजे. मग चीप लेबर कसं पाहिजे? आठवीपर्यंत शिकवा, बाकी कसलं दडपण ठेवू नका, ढकलत ढकलत पुढे न्या. नववीला जाऊन नापास होऊ द्या. गेल्या वर्षी तीस टक्के ड्रॉपआउट झाला. ढकलत न्या, आठवीला पास करून टाका, म्हणजे चीप लेबर अवेलेबल होईल आणि पुढचं शिक्षण ते देण्याची गरज नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की या देशामध्ये सव्वीस कोटी लोक असे आहेत की ज्यांचं उत्पन्न असं आहे की बाजारातली कोणतीही गोष्ट ते खरेदी करू शकतात, ज्याला ग्रेट इंडियन मिडल क्लास म्हणतात. सव्वीस कोटी लोक असे आहेत, ते तयार आहेत पैसे द्यायला. एम बी एला ॲडमिशन पाहिजे वीस लाख त्यांच्याकडे तयार आहेत, मेडिकलला ॲडमिशन पाहिजे चाळीस लाख त्यांच्याकडे तयार आहेत. मला सांगा, इथे जमलेल्या सगळ्या जणांनी एकत्र आपल्या संपत्तीची बेरीज केली तरी सुद्धा चाळीस लाख मेडिकलला एका मुलाच्या ॲडमिशनला जमतील का? आपल्या सगळ्यांच्या पी एफचे फंड एकत्र केले तरी आपले चाळीस लाख जमणार नाही. ही जर तुमची आमची स्थिती असेल तर त्या गरिबाचं काय? पण त्या तीन उद्योगपतींना माहीत नाही की या देशामध्ये अर्जुन सेन गुप्ता कमिटी सांगते की त्र्याऐंशी कोटी लोक गरीब आहेत.